नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाकूर्डे खुर्दचे माजी सैनिक प्रकाश जाधव न्यायाच्या प्रतीक्षेत. योग्य न्याय नाही मिळाला तर संरक्षण मंत्रालयासमोर आंदोलन, आजी माजी सैनिक संघटनेकडून इशारा. शिराळा तालुक्यातील वाकूर्डे खुर्द येथील माजी सैनिक प्रकाश जाधव व त्यांच्या वयस्कर आई वडिलांना त्याच गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून मारहाण व गेली दहा वर्षापासून त्यांच्या कुटुंबाचा शारीरिक, मानसिक, आर्थिक छळ तसेच त्यांच्या शेतातील पिकाचे देखील नुकसान करण्यात आले. जाधव यांना त्यांच्या भावकीने वाळीत टाकण्याचा प्रकार देखील त्या ठिकाणी घडला. या संदर्भात जाधव यांनी दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी शिराळा तहसीलदार, शिराळा पोलीस ठाणे येथे तक्रारी निवेदन दिलं. त्या घटनेबद्दल प्रशासनाने कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही. देशाचे रक्षण करणारा सैनिक आज सुरक्षित नसल्याचे या घटनेवरून लक्षात येत असून प्रशासनाने प्रकाश जाधव यांना योग्य तो न्याय द्यावा अशी विनंती आजी माजी सैनिक संघटना सांगलीच्या वतीनं करण्यात आली आहे. माजी सैनिक प्रकाश जाधव यांना योग्य न्याय नाही मिळाला तर आम्ही संरक्षण मंत्रालयासमोर आंदोलन करू असा इशारा आजी माजी सैनिक संघटनेकडून इशारा देण्यात आलाय. यावेळी आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रकाश धोंडीराम जाधव, राहणार वाकूर्डे खुर्द, परंतु नोकरी पेशासाठी मी पुण्यामध्ये राहतो. मी आर्मी रिटायर्ड आहे. मी दोन हजार दहामध्ये आर्मी रिटायर्ड झालेलो आहे. जेव्हा मी रिटायर्ड झालो त्यावेळेस माझ्या शेतामधून गावातील सात आठ घरातली जी लोकं आहेत आजूबाजूची, त्यांनी जबरदस्तीनं रस्ता बनवण्याचा बनवला आणि तो रस्ता का बनवला म्हणून मी थांबवला गेला. मी माझ्या इथून रस्ता बनवू नका म्हणून त्यांना सांगितल्यानंतर त्या लोकांनी त्यावेळेस निघून गेले. परंतु त्याच्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी माझ्या रस्त्या जा ज्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचं पीक ते करून देत नव्हते. या ठिकाणी रस्त्याचा वापर माझ्या शेताचा रस्ता म्हणून वापर करत होते. तर या ठिकाणी मी त्या क्षेत्रामध्ये आंब्याची झाडं लावली, जेणेकरून लोक या ठिकाणी शेत तिथून रस्ता करणार नाहीत म्हणून. त्याच्यानंतर गावातील लोकांनी जे आजूबाजूचे आठ घरं आहेत ती भावकीतली लोकं, त्या आठ घरातल्या लोकांनी माझी मी पुण्याला निघालो होतो तर त्या दिवशी अडवणूक करून माझ्या गाडीची आडवी गाडी लावली व मला व माझ्या आईवडिलांना मारहाण केली. या ठिकाणी मला पुण्याला जाऊन दिलं नाही व माझ्यावरती जाऊन गुन्हा दाखल केला की ह्यांनी मामाला चाकूने मारलं म्हणून. त्याच्यानंतरसुद्धा ह्या लोकांनी कूटनीती वापरून मला व माझ्या कुटुंबाला वाळीत टाकण्यासारखा घिनवणा या ठिकाणी राजकारण करत आहेत, ज्यासाठी पूर्णपणे माझी चुलती चंद्राबाई हरिभाऊ जाधव ही वारली होती सोळा मे या दिवशी. तर त्या दिवशी या ठिकाणी भावकीतील लोकांनी कुठल्याही या ठिकाणी कार्यक्रमाला आमच्या भाग सफर मदत द्यायची नाही असं या ठिकाणी भावकीतील इतर लोकांना सुद्धा सांगून व गावातील लोकांना सांगून कुणालाही या ठिकाणी आमच्या मदतीला पाठवलं नाही किंवा मदत आम्हाला होऊन दिली नाही. त्याचप्रमाणे मी माझे मित्रमंडळी व आमचे सैनिक जे स एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांना फोन करून बोलवून घेतलं व माझ्या चुलतीचा जो दहनाचा कार्यक्रम व इतर कार्यक्रम या ठिकाणी मी पार पाडला. त्याच्यानंतर सुद्धा या ठिकाणी मला हे गावातील लोक मला व माझ्या कुटुंबाला वाळीत टाकून आमच्यावरून कुणाला बोलून देत नाहीत, आमच्यावरती या ठिकाणी आमची शेती कुणाला करून देत नाहीत. त्याचप्रमाणे आमच्या शेतीचं नुकसान करतात, आंबे कापून टाकतात. त्याचप्रमाणे आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतात, तुझे तुकडे करणार, तुझे गोळ्या घालून या ठिकाणी तुला मारून टाकणार, अशा प्रकारचे धमक्या या ठिकाणी मला दिल्या गेलेल्या आहेत.
मी कॅप्टन वसंत आजमाने, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या पुण्यामध्ये राहतो आणि आज शिराळा पोलीस स्टेशन या एरियामध्ये आम्ही आलो आहोत यासाठी की आमचे माजी सैनिक प्रकाशराव जाधव ज्यांच्यावरती गेले दीड वर्षामध्ये दुसऱ्यांदा एक अन्याय होत आहे, तो अशा प्रकारे की पहिल्यांदा त्यांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या घरगुती जमीन जमल्यापासून जे वाद सुरू झाले आणि त्या वादातून त्यांना घरात कोंडून आई वडिलांना आणि त्यांना स्वतः मारहाण केली. त्यावेळेला माजी सैनिक संघटना म्हणून आम्ही सर्वजण वाळवा शिराळा तालुक्याचे पदाधिकारी त्यांना मदतीसाठी पोलीस स्टेशन व तहसीलदार कार्यालयामध्ये उपस्थित त्यावेळेला पण राहिलो आणि आत्ताही तसाच प्रकार झालेला आहे. आणि हा अन्याय सैनिकावरती पूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत आणि त्यासाठी कायद्याची तरतूद असताना कायदा लागू होत नाही. आणि आमची अपेक्षा आहे आणि विश्वास आहे की वाळवा तालुका किंवा शिराळा तालुका यामधील येथील पोलीस अधिकारी किंवा तहसीलदार हे सैनिकांना न्याय देतील असा आम्ही विश्वास धरतोय. अगर यांच्या झालेल्या अन्यायावरती जर न्याय मिळत नसेल तर संपूर्ण वाळवा शिराळा तालुका सह सांगली जिल्ह्यातील सर्व सैनिक माजी सैनिक इथं आंदोलन करतील आणि त्याचा जबाब जबाबदारी त्याची जबाबदारी जी आहे शिराळा वाळवा तालुका तहसीलदार कार्यालय किंवा पोलीस स्टेशन ह्यांची असेल. प्रकार जर होत असेल तर यासाठी आम्हाला कायद्याच्या नियमाच्या चाकोरीत बसून आम्हाला सरळ सरळ रक्षा मंत्रालय किंवा प्रधानमंत्री कार्यालय इथं जाऊन धरणा सुद्धा द्यायची आमची तयारी आहे. न्याय व्यवस्थित मिळाला पाहिजे आणि एकटा बघून सगळ्यांनी एक झुंड करून त्याच्यावरती हल्ला हमला करणे हा सर्वप्रथम गुन्हा आहे.